सोलापूर अक्कलकोट महामार्गावर ट्रक आणि बसचा भीषण अपघात झाला. या अपघातात एकाचा मृत्यू तर बारा ते पंधरा जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. वळसंगजवळील कर्जाळ येथील उभ्या असलेल्या ट्रकला ट्रॅव्हल्स बसने जोरदार धडक दिली आणि हा अपघात घडला. तर या अपघातात स्नेहा साहिल वेंगुर्लेकर वयवर्ष सत्तेचाळीस, दीपाली अनिल खैरनार वयवर्ष सत्तेचाळीस, सुवर्णा दत्तात्रय चौधरी वयवर्ष छप्पन्न, अलका चंद्रकांत मलवडे वयवर्ष साठ, सुजाता सचिन कचरे वयवर्ष त्रेपन्न, सर्व राहणार चिंचवड गाव पुणे यांना उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थातच सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आले आहे. तर बाकी दहा ते बारा जखम्यांची नावे अद्याप समोर आली नसून त्यांना अश्विनी कुंभारी येथे उपचारासाठी दाखल करण्यात आल्याची माहिती आहे. पुण्यावरून अक्कलकोटकडे देवदर्शनाला भाविक जात होते, यावेळी ही दुर्दैवी घटना घडली आहे.